नीलनी सगळं आपलं डम केलंय ते बघ, बोचकं भरलंय त्यांनी.
Neil already has.
ए बोचकं भरलं सगळं नील. मित्रांनो, ड्रोन घेणं तो बनताहीच आहे, कारण आपण कोकणामध्ये फिरतो आणि मस्त आहे तो. अडीचशे ग्रॅमच्या खाली आहे. जर अडीचशे ग्रॅमच्या खाली असेल तर तुम्हाला लायसन्स लागत नाही आणि रजिस्ट्रेशनची पण गरज लागत नाही. बाप रे, खाते बघ कशी माणसात खा जरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Flow with care ह्या यूट्यूब चॅनलवरती. एक नए दिन की सुरुवात हो चुकी आहे आणि जसं तुम्हाला माहिती आहे, इंडियामध्ये मे महिन्याच्या शाळांना सुट्टा चालू आहेत, तसंच सिंगापूरमध्येही मेच्या एंडला शाळांना सुट्टी सुरू होते आणि त्यासाठी आपली ही जी पलटण आहे घरातली ती आता निघणार आहे एक दहा दिवसामध्ये इंडियाला जाण्यासाठी आणि एकदा इंडियाला गेले की तिथून त्या जातील आपल्या कोकणामध्ये. तर चला आपण थोडी शॉपिंग करून घेऊया. खरेदी कर लेते, काम पच्चीस हो जाएगा एक बार खरेदी कर ली तो. तर चला शॉपिंगला निघूया आता. विवो सिटीला पोचलो आता. बघा पाठी विवो सिटी आहे आणि आम्ही प्रिफर करतो विवो सिटीला यायलाच, कारण एक तर विवो सिटी किंवा ऑर्चर्ड रोड, कारण खूप मोठा मॉल आहे आणि सगळ्यांचं इथे भेटतं, म्हणजे लहान मुलांचं, मोठ्यांचं, इलेक्ट्रॉनिकपासून गॅजेट्सपर्यंत आणि सगळ्या गोष्टी इथे एकाच ठिकाणी मिळून जातात, म्हणून हे खूप कम्फर्टेबल आहे प्लेस. आणि ट्रेनचा पण पहिलं स्टेशन आहे किंवा लास्ट स्टेशन म्हणता येईल, त्याच्यामुळे इथून शॉपिंग केली आणि मग नंतर ट्रेन पकडून गेलो की काम झालं आपलं. So what you gonna buy? काय घ्यायचं आहे?
कपडे घेऊया.
कपडे घेऊया.
Clocks, clocks, clock.
हां, आज लोक खूप आहे तिकडे. एच एन एममध्ये आलो आहे कारण ह्या लोकांना इथे कपडे घ्यायचे आहेत. तर बघू एच एन एममध्ये ह्यांचं होतं आहे का काही शॉपिंग.
आवडलं तुला हे? हे घेऊया
हे मस्त आहे पण.
आणि याच्यावर ही पॅन्ट घेऊया ना.
Yes.
Hold your bag properly. All your clothes inside.
Hold this one.
Hold like, hold like.
That one minute.
Okay, but keep quiet, Lisa.
I like strawberry.
काय चाललंय त्याचं?
He wants puppy or something.
Puppy?
Yeah.
What you want? हां, पप्पी.
छान. एक जीन्सची पॅन्ट घेऊया शॉर्ट.
दोघांनी दोघांच्या बॅग्स घेतलेल्या आहेत.
Papa, do you like this?
No.
No. You like this?
You already have that.
Niya, हे बाई छान आहे.
हम्म, मस्त.
Niya, see.
Puppy.
You like?
Yes, I like this one.
Hmm?
Very good.
Okay, come.
You want this puppy?
Yes.
Show me.
No, I only want, yeah, but I don't want to change it.
Show me, show me. Show me.
Spider-Man clothes.
हे मस्त आहे ना बघा, असं वरती खाली होतं.
Spider-Man clothes. Spider-Man.
Can you put this inside the bag first?
Puppy.
Spidey. A Neel, C,
Papa.
सगळे बघतो ते घेतोय. कोणता आहे ते?
I want this.
This Spiderman.
I want this.
हा, सगळं पाहिजे तुला?
This.
ते साईज बघायला लागेल ना आधी. थांब थांब, आम्हाला दाखव बस.
Yes, yes.
You already buy one.
काय आहे ते?
See inside his bag.
काय आहे? Llama.
See inside his bag, he already has one.
अरे तो बॅगेत सगळं डंप करतोय तो बघ. आई शपथ.
ना, हे घे धर.
Two three two calling one hundred.
Please.
Thank you.
Please.
Come.
Okay, झालं.
Eee. Mommy, I'm putting this.
Where your bag?
दोघांची पण झाली.
नाही अजून घेत नाही ना अजून नी- नीलूला घ्यायला लागेल.
Nilu?
नीलनी सगळं आपलं डंप केलंय ते बघ, बोचकं भरलंय त्यांनी.
Neil already has. Yes.
ए बोचकं भरलं सगळं नील.
Puppy. Why is why is it dumping the thing?
हे बघ, हा छान आहे ना?
You don't know if it's
Nice रे.
हम्म,
फोर टू फाईव्ह एक साईज स्मॉलर पाहिजे याच्यामध्ये.
त्याच्यात असेल बघ ना.
Nilu, you like this?
Huh? Mama, do you want to What's that?
Yeah. No, they don't. They don't have.
What's that?
Hmm.
What's that?
That is the nice, nice cloth you want.
What you want to buy?
Some can for me?
You want those sneakers? White color.
White color we will f- find in uh, Crocs, right? You want to buy Crocs, right?
Crocs घ्यायचे आहेत का sneaker घ्यायचे आहेत?
I like this one also.
This one also. पण ते स्कूलसाठी छान आहेत बाळा, पूर्ण व्हाईट आहेत ना.
Wait, put inside.
आपण पहिलं क्रॉक्सचं कलेक्शन बघूया, ठीक आहे?
You want everything, shoes, hat, clothes, what else?
Mario. No Mario.
हा Mario.
Please.
No
ए नियाला शॉर्ट पॅन्ट बघ.
Please.
<laughs> पागल मारिओ.
Wait, show me your shirt size.
My hair. Can I Pikachu? <laughs> I want Pikachu hat.
Ayo.
Where's Pikachu hat?
<laughs>
Mario! Papa, where's Pikachu hat?
ए त्याचं त्याचं बोचका आधी चेक कर, त्याने कोणते कोणते भरले आहेत ते.
<laughs>
लवकर लवकर, तो आला बोंबाटत बसेल वगैरे.
Mommy.
ते साईज बरोबर आहे काय?
हा बाळा, एक मिनिट. Size let me check. अरे ही मोठी साईज, हा ही बरोबर आहे साईज, ही बरोबर आहे.
आणि ही, हा ही आधीच तू चेक केलीस ना?
हम्म, ही पण बरोबर आहे साईज.
आला का? आला काय? कुठे आहे?
<laughs>
हा आला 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 आला. लवकर भर, लवकर भर. काय?
That.
हां, okay okay, all have, all have.
All everything is there.
Want Also.
खूप टी शर्ट्स घेतले बा आता, किती आठ टी शर्ट्स घेतले, बाप रे.
हम्म, धर.
रोलेक्सचे घड्याळ का पॉवरफुल आहेत बघा ना.
Papa, Papa, why look louder like a robot?
ए, टॉमी मध्ये जाऊया नाही, पहिला नंतर जारामध्ये जाऊया.
हा काय जारा कुठे आहे? हा जारा इथे इथे. हा
जारा should be there. हे बघ, इथे आहे जारा.
हा चला जारामध्ये जाऊया.
जारा किड्स इथे आहे.
कुठे आहे जारा किड्स? हे जारा किड्स आहे काय?
Papa, I want suitcase.
हा,
I want,
why you want suitcase?
yeah.
We already have many suitcase at home. Come, no need, come.
Can I have pink one?
Zara kids मध्ये बघूया. हे
Papa, do they have clocks?
no,
Remember I'm gonna get clocks.
they have the sneakers here.
I'm buying clocks, not sneakers.
You buy from here. See यार, इथे चांगलं कलेक्शन.
मग सांगितलं, मस्त कलेक्शन आहे, एकदम फॅन्सी लेटेस्ट आहे. हे बघ इथे.
Ah. Puppy, puppy, I want this one.
हम्म हा हा बघा तमाशा करायला लागला. ह्याला आता तिकडे पुढे सुटकेस आहे ना, ते बघा तिथे, त्याच्यातली मिनी Suitcase पाहिजे.
Last day.
We have at home. तुझा तुझ्यासाठी आहे घरी. हा, get up, otherwise I will leave you here. I leave you here now. Come Neev, let's go, let's go everyone. You stay there. Okay, come. हा, मस्त आहे ते T shirt.
Hey, Papa, cut out that part.
No No,
Cut, cut, cut. Nilu and Nilu.
He pant काय मस्त आहे यार.
हे पण आहे, सुंदर आहे ना.
हम्म.
स्मॉल साईज घ्यायला.
<laughs> आता नीलची आणि नियाची शॉपिंग झालेली आहे. आता नीवला टी शर्ट घ्यायचं आहे अंडर आर्मर मध्ये.
No, I need clocks.
हा, क्रॉक्स राहिले, करेक्ट.
Under the arm.
तिथे अंडर आर्मर आहे. Neel go, Neel, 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 come here, come here. Start searching us, yeah. The Project Rock collection is new and new, yeah. The Project Rock collection. Wow, look at these shoes, man. काय भारी शूज आहेत बघा ना. अरे भारी शूज आहेत यार, मला आवडले. काय म्हणता मंडळी, कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटतंय शूज. एक नंबर शूज आहेत यार.
कलर तो घेतोय का?
नाही, त्याला हा पाहिजे ऑरेंज.
ऑरेंज नको, तो चांगला. आता हा मरूम होता तो.
हा ना.
डी जे आय मध्ये जाऊन बघूया ड्रोनचा काय सीन आहे. खूप महाग आहे डी जे आयचे ड्रोन, पण बघू. आणि शपथ, चौदाशे डॉलरचा आहे D J I Air three. हे आहे ड्रोन कंपॅरिझन कार्ड. तर सगळ्या ड्रोनचे specification, weight, registration, certification, licence लागतं की नाही ते पण कव्हर करता येते सगळं डिटेल. हा मस्त आहे बघा, तीनशे एकोणपन्नास, एकोणसाठ, तीनशे एकोणसाठ किंवा पाचशे एकोणीस. अडीचशेच्या खाली आहे, अडीचशे ग्रॅमच्या खाली आहे. जर अडीचशे ग्रॅमच्या खाली असेल तर तुम्हाला लायसन्स लागत नाही आणि रजिस्ट्रेशनची पण गरज लागत नाही. हा मस्त आहे तो. आणि हा मिनी टू आहे, मिनी टू, मिनी थ्री, हा मिनी थ्री आहे. मिनी थ्रीमध्ये four seventy nine dollar, remote control six thirty nine dollar, two forty nine gram. हे बघा, इथे ड्रोन फ्लाइंग लेसन्स पण आहेत. इसेन्शियल बेसिक लेसन आहेत सिंगापूरमध्ये ऐंशी डॉलरला असे. ह्यांना लागली आता भूक, तर बर्गर किंगमध्ये काहीतरी घ्यायचं म्हणतायत. तर go just check with them what they want to eat. You have card? Yeah yeah. नील रडतोय टॉयजरस नाही म्हणून ओपन. तर इथे खेळायला घेऊन आलो त्याला, आता बघू शांत बसतोय का. भारी आहे ना हे मॉलमध्ये असं मस्त प्लेईंग एरिया आहे. इथून वॉटर फाउंटन निघतात असे. हे आहेत ते वॉटर फाउंटन, पण ते आता बंद आहेत. पेवे, जस्ट do पेवे. तू काय सांगितलं फ्राईज तुला?
हा नाही, मी बर्गर घेते, व्हेज बर्गर आहे ना तिथे.
व्हेज बर्गर, ओके. नियाला सांगितलं ना लक्ष द्यायला.
हा, सांगितलं, ते खेळतायत ना तिथे.
Play. Nilu, there play. Don't leave.
अरे नीलला घेऊन ये, अशीच धावत आली बाई.
Don't leave him alone.
मित्रांनो, ड्रोन घेणं तो बनताहीच आहे, कारण आपण कोकणामध्ये फिरतो आणि कोकणामध्ये निसर्ग एकदम जबरदस्त आहे. तर बऱ्याच महिन्यापासून मी असा विचार करत होतो की ड्रोन घेऊ का नको घेऊ, घेऊ का नको घेऊ, कारण ॲक्च्युली आपण राहतो सिंगापूरमध्ये आणि मला ते असं भीती होती की जेव्हा आपण travel करतो फ्लाईटमध्ये तर ते ड्रोनची बॅटरी वगैरे ते खूप तामझाम असतं, तर ते कन्व्हिनियंट होईल ना होईल, कधी पकडतील काय ना. तर आता मी सगळी इन्फॉर्मेशन काढलेली आहे. ते सगळं चेक इनमध्ये ॲक्च्युली टाकायचं नाही युजली, ते केबिन लगेजमध्ये घेऊन जायचं, बॅटरी डिसलोकेट करायची, बॅटरी काढायची आणि घेऊन जायचं. तर ते ओके आहे ॲक्च्युली प्रोसेस. आणि जो आपण अडीचशे ग्रॅमच्या खालचा ड्रोन घेतो आहे त्याला काही लायसन्स पण लागत नाही किंवा काही रजिस्ट्रेशन पण लागत नाही सिंगापूरमध्ये. तो it is easy and convenient आहे. तर आपण आता त्याची ट्रेनिंगसाठी रजिस्टर केलं आहे. पंचवीस तारखेला माझी ड्रोन फ्लाईंगची ट्रेनिंग आहे दोन तासाची, आणि ते ट्रेनिंग झाले की we are good to go. काय आहे ते? बापरे, cheese fries, normal fries, veg burgers and what is that Nia?
Ice lemon tea.
Okay, onion rings.
Onion.
बापरे, खाते बघ कशी माणसात खा जरा.
Hey, give him, give him.
तो बर्गर तुझ्या तोंडापेक्षा मोठा आहे. कशी आहे टेस्ट व्हेज बर्गरची? मस्त आहे. Nia, how's the onion ring?
I like it with sauce.
हां, सॉस मस्त मोठं आहे हे ॲडिडासचं रिटेल शॉप.
Hey, they sell jerseys also.
या मस्त जर्सी आहेत रे.
Come on, come here. See, I show you. Come here. Come on, come.
Are you buying jersey then?
I don't want to show you.
Soccer shoes, studs, हां, Football.
Football lah. Football.
Wow, solid jerseys आहेत यार मित्रांनो. मला जर्सीचा खूप वेड आहे, पण काय पण आहे ना ते ओव्हर बजेट होता आपला ॲक्च्युली प्रोग्राम, कार्यक्रम आपला बसत नाही.
Where's Mama?
Mama coming, went to washroom.
Where's Mama?
These shirts are actually nice. You see that? Nice, nice quality though.
Too flashy but no. Ah, of course it's original jersey.
No, like the, the how to say, the fabric. Uh, compared to this one, right?
हां हां.
You touch is very soft.
हम्म, आता आम्ही आलो आहे घरी, शॉपिंग संपली आहे आणि किती डॉलरची पिसं उडाली आहे ती पण बघूया. किती डॉलर बिल झालं टोटल?
सगळं ऍड करावं लागेल.
See Nilu.
बघा मस्त नीलूचे कपडे बघा.
Then he got that one also.
नीलूने एकदम आपला बोचकच भरलेला, तुम्ही व्हिडिओत बघितला असेल.
Wow, Nilu, I like this one.
I like this one.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आता इथे स्टॉप करूया, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. शॉपिंग झालेली आहे, बरेचसे डॉलरची पिसं पण उडालेली आहेत. तर आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.